नमस्कार मित्रांनो, punhakartavyaaahe या मालिकेच्या 16 सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता जयश्रीने वसुंधरेला आतमध्ये पाठवलेलं असतं तनयाला बोलवण्यासाठी, कारण गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असतं आणि त्यांचं ऑक्शन करण्यासाठी जयश्रीने वसुंधरेला आतमध्ये पाठवलेलं असतं. तनया रेडी होत असते, तिने रूमचा दरवाजा उघडाच ठेवलेला असतो. ती व्हिडिओ कॉलवर विशाखाशी बोलत असते तिच्या आईसोबत आणि त्या दोघी जणी हसत असतात, मजा मारत असतात. आणि तनया म्हणते, मॉम किती छान दिसतोय हा नेकलेस तुझ्यावरती, I wish तो मला घालता आला असता. त्या दोघी जणी असं म्हणत असतात आणि तेवढ्यात तिथे वसुंधरा येते. वसुंधरा दरवाजातच उभी असते आणि तिला आवाज ऐकू येतो आणि विशाखा तिकडून म्हणत असते की बच्चा, हा हार तर चोरीला गेलाय ना, तू कशी काय घालणार? आता वसुंधरेच्या सगळं काही लक्षात येतं, म्हणजे चोरीला गेलेले सगळे दागिने हे विशाखाकडे आहेच. विशाखाचा सगळा काही प्लॅन होता आणि ते दागिने चोरीला नाही गेले तर वसुंधरेला अडकवण्यासाठी विशाखानेच ते दागिने लंपास केले होते आणि सगळं काही तिच्या लक्षात आलेलं असतं. तनयाला आता कळलेलं असतं की कोणीतरी आलंय. ती बघणार तोच वसुंधरा आता बाहेर येऊन उभी असते आणि गणपती बाप्पांचा आवाज येतो, त्यामुळे तनया फोन कट करते. इकडे आता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असतं. वसुंधरा गणपतीची प्रार्थना करत असते, मनातल्या मनात गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करून म्हणत असते, बाप्पा हे सगळं काय चालू आहे? विशाखा मॅमची धमकी खरी तर नाही ठरणार ना? तसं झालं तर मी सगळंच गमावून बसेल. का आता या घराच्या चांगल्यावर उठल्या आहेत? त्यांना सहन नाही होते आमच्या घरातला चांगुलपणा. आणि का असं वागताय? आपल्या मुलीच्या आधारे त्या घरातल्यांचा सगळ्यांचा बळी घेऊ पाहत आहे. मी आता काय करू? हे सगळं मला नाही झेपवत आहे. वसुंधरा देवाकडे अशी प्रार्थना करत असते. तर मग आता वसुंधरा यातून काय मार्ग काढेल? विशाखा आणि तनया या दोघींचंही खरं रूप ती सगळ्यांसमोर आणि विशेषतः आकाशसमोर कसं काय आणेल? तिच्यावर कुणी विश्वास ठेवेल की नाही? हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.